नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या ह्या व्हिडिओ सेक्शन्समध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण G D C A and C H M परीक्षा देऊ इच्छित असणाऱ्या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तसेच G D C A and C H M परीक्षा दिलेल्या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आजचा हा महत्त्वाचा G D C A and C H M परीक्षा सहकार क्षेत्रातील एक अग्रणीय कोर्सेस याविषयी करिअर मार्गदर्शन मी या संपूर्ण आजच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये करणार आहे. तसेच जे विद्यार्थी नव्याने जी डी सी ए परीक्षा देत आहेत तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ खूप व्यवस्थित काळजीपूर्वक समजून घेणं गरजेचं आहे. तर भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी डी सी ए परीक्षेसंदर्भातील खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला बघायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जी डी सी ए परीक्षा तुम्हाला जर फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्वालिफाईड व्हायची असेल तर आपल्या प्रशांत क्लासेसची जी डी सी ए परीक्षा मे दोन हजार सव्वीसच्या दृष्टीने नवीन बॅचेस आपली स्टार्ट आउट झालेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना या बॅच संबंधी माहिती पाहिजे असेल तसेच बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर दिसतो आहे पंच्याऐंशी तीस ऐंशी बेचाळीस चौऱ्याहत्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही त्या ठिकाणी प्रथमतः तुमचं नाव, त्यानंतर तुमचा जिल्हा आणि तुमचं शिक्षण पाठवायचं आहे आणि तुम्हाला फी स्ट्रक्चर त्या ठिकाणी सेंड केलं जाईल. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे असेल तर त्यांनी कन्फर्मेशन मेसेज देणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण आपली बॅच आता ही एक नवीन त्या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे, जी आधी आपली वीस जूनला एक बॅच चालू झालेली होती आणि आता आपली एक पुढची नवीन बॅच आहे, ती बॅच आपली पंचवीस जुलैला स्टार्ट होत आहे. ओके, पंचवीस जुलैला एक बॅच आपली नवीन स्टार्ट होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचेसला जॉईन करायचं असेल तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा. आता आपण G D C and C H M परीक्षा संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती सुरुवातीला समजून घेणार आहोत. तर जी डी सी ए परीक्षा संदर्भातील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होणारे जे प्रश्न आहेत, पहिला प्रश्न हा असतो की सर जी डी सी ए म्हणजे नक्की काय हो? ओके, दुसरा प्रश्न, जी डी सी ए परीक्षेसाठी एकूण किती विषय असतात, परीक्षेचं माध्यम काय आहे, परीक्षेच्या दृष्टीने परीक्षेचा जो आम्हाला अर्ज भरायचा आहे तो अर्ज कधी भरावा आणि परीक्षा कधी होते. त्याहून अधिक म्हणजे सर परीक्षेच्या दृष्टीने आम्हाला शैक्षणिक पात्रता काय आहे, त्यासंबंधी काय महत्त्वाच्या अटी आहे, परीक्षा दिल्यावरती पुढे आमचं करिअरच्या दृष्टीने जी डी सी ए हा कोर्स आमच्यासाठी महत्त्वाचा आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो, असे तुम्हाला निर्माण झालेले जे प्रश्न आहेत तर ह्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओ सेक्शनमधनं क्लिअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला, पहिला प्रश्न आपण विचारात घेऊया या ठिकाणी, gdca म्हणजे नक्की काय आहे? तर gdca चा फुल फॉर्म आहे Government Diploma in Cooperation and Accountancy, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो सहकार आणि लेखाशास्त्रातील शासकीय पदविका जी आहे. आणि हा एक अभ्यासक्रम कटिबद्ध केलेला आहे. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुढे सहकार क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी महत्त्वाच्या संधी निर्माण होत असतात. त्याहून अधिक म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सहकार क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी किंवा सहकार क्षेत्रामध्ये जे आमचे कर्मचारी वर्ग काम करत आहे किंवा काम करू इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, लोकांसाठी हा कोर्स त्या ठिकाणी अत्यंत उपयुक्त आहे. ओके, तर gdca हा कोर्स सहकार विभागामार्फत राबवला जातो आणि ही सगळ्यात महत्त्वाची पदवी आहे की जी तुम्हाला पुढे बढती, प्रमोशन, इम्प्रिमेंटसाठी, तसेच भविष्याच्या दृष्टीने तुम्ही जर एक सर्टिफाईड ऑडिटर होऊ इच्छित असाल तर त्याच्यासाठी महत्त्वाची आहे. सहकारी क्षेत्रामध्ये ज्या बँका आहेत, पतसंस्था आहेत, महाराष्ट्र सहकार कायदा अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत नोंदवलेल्या सहकारी संस्था असतील तर त्यामध्ये जेव्हा कर्मचारी भरती घेतली जाते त्या भरती परीक्षेच्या संदर्भातील जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात, जी कागदपत्र पडताळणी होते, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला gdca हा कोर्स विचारला जातो. त्याचे देखील मी नमुने तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पण आपल्याला ह्या गोष्टी आधी कळाल्या पाहिजे की आपण ज्या कोर्सचा अभ्यास करतो आहे त्याला आपल्याला पुढे महत्त्वाची संधी काय आहे. ओके, चला इथपर्यंत हा पहिला पॉईंट तुमचा क्लिअर झाला. आता पुढे पाहूया आपण gdca परीक्षेच्या दृष्टीने आम्हाला एकूण टोटल किती विषय आहेत, तर एकूण आम्हाला या ठिकाणी सहा विषय आहेत. किती विषय आहेत? सहा विषय. आता ते सहा विषय कोणते? तर पहिला विषय तुमचा आहे सहकारी गृहनिर्माण संस्थांचं व्यवस्थापन, दुसरा विषय जो तुमचा आहे अकाउंट्सचा, तिसरा विषय जो तुमचा आहे लेखा परीक्षणाच्या संदर्भातला, चौथा विषय तुमचा आहे सहकाराचा इतिहास तत्व व्यवस्थापन, पाचवा विषय तुमचा जो आहे सहकाराचा कायदा आणि इतर कायदे, सहावा विषय जो तुमचा आहे सहकारी संस्था, बँक व्यवसाय आणि पतसंस्था. असे एकूण तुम्हाला gdca परीक्षेला सहा विषय आहेत. ओके, तर या सहा विषयांमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक विषयाला त्या ठिकाणी शंभर गुण असणार आहेत. म्हणजे टोटली तुमचे सहा विषय झाले, म्हणजे गुणिले सहा करा, किती झाले? सहाशे. आणि तुम्हाला प्रत्येक विषयाला पासिंग कॅटेगरी जो तुमचा आहे तुम्हाला प्रत्येक विषयाला चाळीस टक्के मार्क्स पडले पाहिजे प्रत्येक विषयाला. ओके, त्यावरती मी स्पेशल लेक्चर्स घेणारच आहे नंतर पुढे, पण तुम्हाला हा पॉईंट इथे मी क्लिअर करून सांगतोय. म्हणजे आता gdca परीक्षा जे कोणी देऊ इच्छित आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा पहिला पॉईंट आहे. तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आधी सुरुवातीला समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट की gdca परीक्षेच्या संदर्भातलं माध्यम काय असतं.
तर माध्यम अगदी सोपे आहे, मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. ओके, हे परीक्षेचं माध्यम आहे. त्यानंतर gdca परीक्षेचा अर्ज आणि परीक्षा कधी होत असते, तर gdca परीक्षा ही वर्षातून एकदाच घेतली जाते. हा पहिला पॉईंट इथे क्लिअर करून घ्या. नाहीतर बरेचसे विद्यार्थी काहीतरी कुठेतरी चुकीचं ऐकतात आणि मग सांगतात की नाही सर वर्षातनं दोनदा परीक्षा होतात, असं काही नाहीये. gdca परीक्षा ही वर्षातनं एकदाच होते आणि ती पण मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होत असते. आणि या परीक्षेचे जे अर्ज आहे हे अर्ज जानेवारी महिन्यामध्ये सुरू होत असतात. त्यामुळे आपण आपल्या क्लासेसच्या बॅचेस आता स्टार्ट आउट केलेल्या आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा, जेणेकरून तुमचा अभ्यास त्या ठिकाणी कव्हर होईल आणि महत्त्वाचं नवीन घटकांवर आधारित सर्व टॉपिक सिरीज त्यामध्ये इन्क्लूड आहे. त्यानंतर gdca परीक्षेचा जो तीन दिवसाचा कालावधी असतो, यामध्ये पहिल्या दिवशी तुमचा पेपर वन, पेपर टू, दुसऱ्या दिवशी तुमचा पेपर थ्री, पेपर फोर, तिसऱ्या दिवशी तुमचा पेपर फाईव्ह आणि पेपर सिक्स, असे तीन दिवस ही तुमची परीक्षा कंटिन्यू चालत असते. आणि परीक्षेचा जो मोड आहे तो ऑफलाईन आहे. काय आहे? ऑफलाईन. बरेचसे विद्यार्थी काहीतरी चुकीचं ऐकतात, सर परीक्षा ऑनलाईन होते असं आम्ही ऐकलंय, असं काही नाही. परीक्षा ही तुमची ऑफलाईन आहे. तुम्हाला क्वेश्चन्स पेपर प्रोव्हाइड केल्या जातात, त्यामध्ये रिकामी जागा, जोड्या लावा, चुकी बरोबर, टिपा लिहा, सविस्तर प्रश्नांची उत्तरं या फॉर्मॅटमध्ये तुमची ही परीक्षा घेतली जाते. इथपर्यंत पॉईंट क्लिअर. त्यानंतर पुढे gdca परीक्षेच्या दृष्टीने जे विद्यार्थी परीक्षा देऊ इच्छित आहे, ज्यांना ही परीक्षा द्यायची आहे, तर त्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे, त्या संबंधीच्या काही अटी आहेत. तर पहिली अट आपण समजून घेऊया की विद्यार्थी कोणत्याही विद्यापीठाचा पदवीधर असला पाहिजे, हे पहिले समजून घ्या. मग तुम्ही B A, B com, B S C मान्यताप्राप्त विद्यापीठाचा तो पदवीधर असला पाहिजे, ग्रॅज्युएशन त्याचं कंप्लीट पाहिजे. एक पॉईंट इथे क्लिअर. आणि मी सुरुवातीला सांगितलं होतं बघा की जे कर्मचारी वर्ग संस्थांमध्ये कार्यरत आहे, काम करत आहेत, पण त्यांचं पदवी झालेलं नाहीये, ग्रॅज्युएशन झालेलं नाहीये. मग आमचे काही कर्मचारी वर्ग दहावीच्या बेसवर लागलेले असतील संस्थेमध्ये किंवा बारावीच्या बेसवरती संस्थेमध्ये लागलेले असतील, तर त्यांना पुढे बढती, प्रमोशन, इम्प्रिमेंटसाठी संस्थेने gdca कंपल्सरी केलेला असेल, तर अशा कर्मचारी वर्गांना सुद्धा gdca ची परीक्षा ही देता येते. पण मी पहिला इथे पॉईंट तुमचा हा क्लिअर करतो की जर तुम्ही बिगर पदवीधर असाल तर, आणि जर तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशनच्या बेसिसवर फॉर्म भरू शकतात. पण आमचे काही असे कर्मचारी वर्ग असतील की बाबा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलंच नाहीये पण ते संस्थेत कार्यरत आहेत, त्यांचं दहावीच झालेलं आहे, त्यांचं बारावीच झालेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी इथे काही अटी आहेत. बघा इथे पहिली अट त्यांची काय आहे, सहकार खाते, कृषी उत्पन्न समिती, बाजार समिती तसेच सहकारी संस्थांमध्ये त्या कार्यरत असलेले पाहिजे. आणि बिगर पदवीधर जर त्या ठिकाणी असतील तर ते त्यांची जर त्या ठिकाणी बारावी परीक्षा उत्तीर्ण असेल तर त्यांच्याकडे तीन वर्ष सेवा पूर्ण असली पाहिजे.
दहावी जर असेल तर त्यांची पाच वर्ष सेवा पूर्ण असली पाहिजे आणि त्या संबंधित त्यांनी संस्थेकडनं एक लेटर हेड घेणं गरजेचं आहे की ज्याच्यावरती ही माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. तर लेटर हेडवरती तुम्हाला जे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत त्यांचं नाव, पद, वेतन श्रेणी, जन्मदिनांक, त्यानंतर जे तुमची दहावी बारावी उत्तीर्ण असेल त्याचा उल्लेख, सेवेमध्ये तुम्ही काय म्हणू शकता का त्याचा उल्लेख, संस्थेमध्ये सध्या कार्यरत आहे त्याचा उल्लेख आणि असं लेटर हेड तुम्हाला अनुभव लेटर हेड तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही दहावी बारावी बेसिसवर फॉर्म भरणार असणार विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला याची आवश्यकता आहे. जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला ह्या बाकीच्यांची काही आवश्यकता नाहीये, हे पहिले समजून घ्या. त्यानंतर पुढे ऑनलाईन परीक्षेचा अर्ज ज्या ठिकाणी फॉर्म स्टार्ट होतात जानेवारी महिन्यामध्ये, तर त्यासाठी तुमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक असल्या पाहिजे. पहिलं आहे तुमच्याकडे पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर तुमच्याकडे स्वाक्षरी केलेला एक, त्या ठिकाणी ब्लँक पेपरवरती तुमची या पद्धतीची काही स्वाक्षरी असेल तर त्याचा एक फोटो, पदवीधर असल्यास जो मी मगाशी वरती पॉईंट क्लिअर केला की जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशनचं पदवी प्रमाणपत्र किंवा मार्कशीट या गोष्टी तिथं अपलोड करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही दहावी किंवा बारावीच्या बेसवर म्हणजे बिगर पदवीधर असाल तर तुम्हाला ही अट आहे, तर तिथं तुमचं दहावी बारावीचे काय तुम्ही फॉर्म भरणार आहात शैक्षणिक पात्रतेनुसार तर ते प्रमाणपत्र गुणपत्रक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि संस्थेचा अनुभवाचा लेटर हेड हे कोणासाठी आहे, बिगर पदवीधर व्यक्तींसाठी, पण ते संस्थेमध्ये कार्यरत त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्यानंतर आठ नंबरचा जो पॉईंट आहे तो विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टन्स आहे, जो म्हणजे I am P points आहे. बघा महिलांच्या बाबतीमध्ये, कारण महिलांच्या नावामध्ये बदल असतात, आधार कार्डवर नाव वेगळं असतं, मार्कशीटवर नाव वेगळं असतं आणि जर त्या महिला विवाहित असतील तर त्यांच्या नावामध्ये बदल असतात. तर मग अशा वेळेस त्यांच्याकडे विवाह प्रमाणपत्र किंवा गॅझेट असणं आवश्यक आहे, कारण अर्ज भरताना या गोष्टी तुम्हाला तिथं अपलोड करायच्या आहे. फॉर्म भरताना तिथे तुम्हाला एक ऑप्शन विचारला जातो, तुमच्या नावात बदल आहे का, जर बदल असेल तर तिथं टिक करायचं, मग तिथे तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्हाला अपलोड करावं लागतं. जर ह्या गोष्टी तुमच्याकडे नसतील तर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट होतो, एक गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट्स आपल्या रेडी ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांना परीक्षा द्यायची असेल मे सव्वीसला तर अशा महिलांच्या बाबतीत जर नावात बदल असेल तर त्यांनी ह्या गोष्टी आत्ताच रेडी करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येणार नाही. ओके, त्यानंतर पुढे आता आपल्याला परीक्षा दिल्यानंतर gdca परीक्षा दिल्यानंतर तुमचं पुढे करिअर काय असतं, तर बघा तुम्हाला एक gdca परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला बँकिंगच्या ठिकाणी जॉब ऑपॉर्च्युनिटी असते किंवा अकाउंटंट जॉब्स तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला शे-, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये त्या ठिकाणी gdca हा कोर्स कंपल्सरी विचारलेला असतो. तसेच तुम्हाला प्रमाणित सर्टिफाईड ऑडिटर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला gdca compulsory आहे. या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला विथ प्रूफने दाखवतोय, म्हणजे तुमचा या ठिकाणी पॉईंट क्लिअर होईल. तर आता इकडे लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता या ठिकाणी बघा, gdca परीक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी हा पॉईंट खूप गरजेचा आहे की जे विद्यार्थ्यांना बँकिंग सेक्टरला जॉब करण्याची इच्छा आहे किंवा जॉब सर्च करत असतील तर त्यांच्या त्या ठिकाणी gdca परीक्षा देऊ इच्छित असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स महत्त्वाचा आहे. किंवा ज्यांनी gdca परीक्षा दिली असेल तर त्यांनी सुद्धा काही वृत्तपत्रांमध्ये काही बँकिंगच्या जाहिराती येतात त्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. तर या ठिकाणी बघा, वरिष्ठ अधिकारी वर्ग, शाखा अधिकारी वर्ग यामध्ये पण तुम्हाला gdca विचारलेला आहे. त्यानंतर वसुली अधिकारी वर्ग या ठिकाणी पण तुम्हाला gdca विचारलेला आहे. त्यानंतर लिपिक क्लेरिकल पदासाठी सुद्धा तुमचा B Com M Com G D C A असेल किंवा कोणत्याही शाखेतील पदवी प्लस gdca अशा रिक्वायरमेंट भरपूर येत असतात. त्यानंतर इथे तुम्हाला B Com M Com G D C A असेल किंवा B Com M Com G D C A असेल तर अशा पद्धतीचे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रतेमध्ये हा कोर्स गरजेचा असतो. चला, इथपर्यंत पॉईंट आता तुमचा कळाला की बँकिंग जॉबच्या दृष्टीने, अकाउंटंट जॉबच्या दृष्टीने तुम्हाला gdca गरजेचं आहे. तर त्यानंतर पुढे ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये प्रमाणित लेखापरीक्षक होऊ इच्छित असतील किंवा बाबा ज्यांना भविष्यामध्ये सर्टिफाईड ऑडिटर व्हायचं आहे तर सर्टिफाईड ऑडिटरसाठी काही महत्त्वाच्या अट आहेत. त्या अट मी ज्या पॅनल लिस्टेड जे नोटीस आली होती त्यातूनच हा पॉईंट घेतलेला आहे आणि विद्यार्थ्यांना तो पॉईंट इथे मी क्लिअर करतो. समजा तुम्हाला प्रमाणित लेखापरीक्षक व्हायचं असेल, ऑडिटर व्हायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पहिलं gdca परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, म्हणजे ते अनिवार्य आहे. ही तुमची पहिली अट आहे. पदवी तर प्रत्येकाकडे असणारच आहे. त्यानंतर तुमच्याकडे gdca certificate असणं आवश्यक आहे. येतोय मुद्दा लक्षात. त्यानंतर प्रमाणित लेखापरीक्षक यांनी पदवी प्रमाणपत्र व gdca प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीच्या पी डी एफ कॉपी अर्जासोबत अपलोड कराव्या लागतात. जे मूळ ओरिजिनल पी डी एफ मध्येच ते तुम्हाला अपलोड करायचे असतात, हा एक लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला पहिलं gdca परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर एक तुम्हाला अनुभवाचा पार्ट त्यामध्ये त्यांनी दिलेला आहे. सहकारी संस्थांच्या लेखापरीक्षणाच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी ऑडिटर व्हायचं असेल, प्रमाणित लेखापरीक्षक व्हायचं असेल तर प्रमाणित लेखापरीक्षकाच्या बाबतीत gdca परीक्षा बघा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना सहकारी संस्थेच्या अंतर्गत लेखापरीक्षण, वैज्ञानिक वार्षिक परिव्यय मूल्य लेखापरीक्षण, अनुभव किती वर्षाचा आहे या संबंधीचा त्यावरती पेपर्सवरती शपथपत्र असतो, त्यावरती तुम्हाला ते लिहून देणं गरजेचं असतं. पण त्याच्यासाठी तुम्हाला तीन वर्ष जे परिशिष्ट दोन आहे, जे आता मी नुकत्याच चोवीसच्या सेक्शनमध्ये पॅनलचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये ती अट होती तीन वर्षपर्यंत. ओके, आणि तिथं तुम्हाला त्या परिशिष्ट दोन मध्ये काय करावं लागतं, तुम्ही ज्या ज्या सी एकडे म्हणजे पॅनल अधिकृत जे सी ए आहेत त्यांच्याकडे तुम्हाला काम करायचं आहे. काम केल्यानंतर जेव्हा भविष्यात पॅनल येणार त्यावेळेस तुम्हाला ते रजिस्टरसाठी ते certificate, G D C A certificate आणि पदवी ह्या तीन गोष्टी अपलोड करायच्या असतात. तर त्या परिशिष्टमध्ये तुम्हाला आर्थिक वर्षाच्या घटकानुसार कोणत्या संस्थांचं तुम्ही ऑडिट वैधानिक केलं आहे, परिव्यय केलेला आहे की अंतर्गत केलेला आहे त्याचा उल्लेख करावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे अपलोड कराव्या लागतात. तर त्याच्या आधीचा पहिला आपला महत्त्वाचा पॉईंट हा आहे की तुम्हाला जी डी सी ए परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे, हे पहिलं समजून घ्या. ओके, तर अशा पद्धतीने जी डी सी ए परीक्षेसंदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आणि त्यातील करिअरच्या संधी ह्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ओके, असेच नवनवीन अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आता पुढचा एक महत्त्वाचा पॉईंट असणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो की ज्या विद्यार्थ्यांना आपल्या प्रशांत क्लासेसची बॅच जॉईन करायची असेल तर आपल्या इथे काही विद्यार्थी आहेत यशस्वी झालेले, त्यांचे या ठिकाणी मी पॅम्पलेट बॅनर्स दिलेले आहेत, ते एकदा व्यवस्थित बघा. आपले हे संपूर्ण विद्यार्थी उत्तीर्ण आहेत प्रशांत क्लासेसचे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना प्रशांत क्लासेसची बॅच जॉईन करायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपला व्हॉट्सअप नंबर देतोय पंच्याऐंशी तीस ऐंशी बेचाळीस चौऱ्याहत्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी काय होईल, कंप्लीट होईल. बॅच संबंधी माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरला हाय करा. त्यानंतर तुमचं फुल नेम त्या ठिकाणी टाईप करा, त्यानंतर तुमचं एज्युकेशन टाईप करा, त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट टाईप करा आणि मला व्हॉट्सअपला सेंड करा. त्यानंतर तुम्हाला फी स्ट्रक्चर सेंड केलं जाईल आणि मग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कन्फर्मेशन मेसेज द्या, येस ऑर नो. ओके, कारण बॅच शेड्यूल एकदा स्टार्ट झालं नवीन बॅचचं आणि पुढे ते जर बॅच शेड्यूल पुढे गेला तर पुन्हा तुम्हाला पाठीमागचा सर्व अभ्यास करावा लागेल, तर त्यामुळे लवकरात लवकर बॅच जॉईन करा. ओके, आणि आपल्या प्रशांत क्लासेसचे काही आणखी विद्यार्थी जे आहेत उत्तीर्ण, दोन हजार तेवीस बॅच असतील, त्यानंतर दोन हजार एकवीस बॅच असेल. ओके, चला, ज्या विद्यार्थ्यांना आजचा हा व्हिडिओ व्यवस्थित समजला असेल, ज्यांना बॅच जॉईन करायची असेल सव्वीसच्या दृष्टीने त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करा, किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर मला व्हॉट्सअप करा, त्यावरती तुमचे जे डाऊट्स असतील त्या डाऊट्सचं त्या ठिकाणी निराकरण मी त्या ठिकाणी करेल. पंच्याऐंशी तीस, ओके, पंच्याऐंशी तीस ऐंशी बेचाळीस चौऱ्याहत्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, यावरती कॉन्टॅक्ट करा. सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.